संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संबंधाने सातत्याने बोलणारे सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना साडेचार तास भेटले की साडेचार मिनिटं भेटले हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. मुद्दा हा महत्त्वाचा आहे की या सगळ्या धामधुमीमध्ये सुरेश धस असं करूच कसं काय शकतात? कधी ते नाशिकला जातात, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करा म्हणून सांगतात, तर कधी ते अचानक धनंजय मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात. ही संदिग्धता ते का निर्माण करत आहेत? या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत, तर देवेंद्र फडणवीसांची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे. आत्ता आम्हाला असं वाटतंय की धस साहेबांनी जो सोकॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं. ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं. मला संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्याबद्दल जास्त वाईट वाटत आहे, ज्यांनी एवढा विश्वास धस यांच्यावर टाकला. बीडच्या सगळ्याच, फक्त मराठाच नाही, अठरा पगड जातीच्या लोकांनी जो विश्वास आमदार धस यांच्यावर टाकला, आज त्यांनी तो विश्वास मातीमोल ठरवला आहे. आम्हाला हे अत्यंत खेदाने म्हणावं लागते की गंगाधर ही शक्तिमान है.